नमस्कार मंडळी, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण शिल्लक राहिलेल्या शिळा भातापासून कुरकुरीत असा meduwada कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तुम्हीही शिल्लक राहिलेल्या शिळ्या भातापासून काय बनवता हे मला कमेंट करायला विसरू नका. आपल्या ह्या रेसिपीला meduwada बनवण्यासाठी रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी सकाळचा शिल्लक राहिलेला भात. हा भात एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. सोबतच टाकूया इथं पाव वाटी दही. याच वाटीने मोजून इथं पाव वाटी दही घेतलेला आहे आणि पाव वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून हे मिश्रण बारीक होईल. आता मिक्सरला फिरवून घेऊया. बारीक केलेला मिश्रण एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि याच मिश्रणामध्ये आपण एक ते दोन साहित्य अजून याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे सर्व मिश्रण काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने या मिश्रणामध्ये हा रवा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये कुरकुरीत असा meduwada तयार होण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ पण आपण ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये रवा वापरलेला आहे तर त्यासाठी इथं आपण थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घेऊया आणि हे मिश्रण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं आपण हे मिश्रण झाकण ठेवून असं साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इथं दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण meduwada बनवण्यासाठी घेऊया. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून घेतलेल्या आहे आणि त्यासोबतच ह्या मिश्रणामध्ये घेऊया चवीनुसार मीठ. मीठ टाकून पुन्हा एकदा हे मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथं आपण आता मेदूवडे बनवणार आहोत. तर हे मिश्रण थोडंसं चिकट आहे, त्यामुळे इथं तळ हातांना आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे मेदूवडे आपण तळ हातावरतीच तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथं बघू शकता meduwada बनवण्यासाठी जेवढं मिश्रण पाहिजे अगदी तेवढंसं मिश्रण हातावरती घेतलेलं आहे आणि तेल लावल्यामुळं हे मिश्रण किंवा हे पीठ हाताला चिटकत नाहीये. आता त्या बघू शकता इथं त्याच कणकेचा किंवा ह्या गोळ्याचा चपटा आकार देऊन मधोमध होल पाडून घेतलेला आहे आणि बघू शकता अगदी परफेक्ट असा meduwada आपला तयार झालेला आहे. meduwada तयार केला की लगेचच तेलामध्ये तळण्यासाठी आपण टाकणार आहोत. त्यासाठी तर मध्यम आचेवरती कढईमध्ये तेल आपण तापवून घेतलेलं आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये आपण meduwada लगेचच तयार करून या तेलामध्ये टाकून देऊया. मध्यम आचेवरतीच हा meduwada आपण तळून घेणार आहोत, बघू शकता. आणि तेलामध्ये मावतील एवढेच मेदूवडे मी इथं टाकलेले आहेत. एका वेळेस फक्त तीन मेदूवडे या तेलामध्ये आपले टाकलेले आहेत.
एक ते दीड मिनिटानंतर चमच्याच्या साहाय्याने मेदूवड्याची दुसरी बाजू आपण पलटी करून घेऊया तळण्यासाठी. बघू शकता रंग पण अगदी सुरेख आलेला आहे आणि अगदी टम्म फुगलेले आहेत हे मेदूवडे. आता इथं बघू शकता अजून दोन ते तीन मिनटं छान असे मध्यम आचेवरती थोडासा लाल रंग येईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे मेदूवडे तळून घेऊया. त्यानंतर इथं बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे. त्यानंतर एका झाऱ्याच्या साहाय्याने हे मेदूवडे आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मध्यम आचेवरती मी सर्व मेदूवडे तयार करून इथं तेलामध्ये तळून घेतलेले आहे. एकसारख्या रंगावरती इथं नऊ मेदूवडे आपले तयार झालेले आहेत, अगदी टम्म फुगलेले आहेत. हे मेदूवडे तुम्ही सांबर किंवा खो नारळाची चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त असा जाळीदार मऊसूत असा हा meduwada आपला तयार झालेला आहे. सर्व साहित्य आपल्या घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हा शिळ्या भातापासून कुरकुरीत असा meduwada बनवलेला आहे. तर मंडळी तुम्हीही सकाळच्या राहिलेल्या किंवा शिळ्या राहिलेल्या भातापासून काय बनवता आणि बघू शकता आज आपण हा meduwada आजची ही रेसिपी बघितली. तर तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलवरती लवकर परत भेटूया.